piston 2211 म्हटलं की बैलगाडी क्षेत्रातलं देखणं हत्यार. अहो, त्याला बैलगाडी क्षेत्रातलं चॉकलेट बॉयज म्हणतात, कारण एकच, त्याचा तो देखणपणा. मित्रांनो, piston हा प्रामुख्याने धनगर खिल्लारमध्ये मोडतो. मंडळी, मी तुमच्या सर्वांचा लाडका Phaltanwala Akya. मी आज तुम्हाला पिस्टनची माहिती सांगणार आहे आणि पिस्टनच्या मनातल्या भावना देखील सांगणार आहे. मंडळी, सर्वप्रथम piston त्याच्या मालकाला सांगतो. माझं मालक माझ्यावर लय प्रेम करतात आणि मी देखील माझ्या मालकावर लय प्रेम करतो. माझ्या मालकाच्या प्रेमासाठी तो पळतो बघा हा piston. माझ्यावर प्रेम करणारी महाराष्ट्रातली जनता सांगते की या जगदीश बापू शिंदे आणि त्याच्या सोबत असणाऱ्या सवंगाड्यांनी आणि पिस्टनचा सांभाळ करणाऱ्यांनी, पिस्टनवर जीव लावणाऱ्यांनी, सर्वांनी काय काय कमवलं या बैलगाडी क्षेत्रात. माझे हार असो वा जीत, सतत माझ्या पाठीशी असणाऱ्या सगळ्यांना piston एकच सांगतो, सगळे जरी हारून बसलो तरी मनातली जगण्याची जिद्द अजून बाकी आहे. एक दिवस खेचून आणेल सगळं, एवढी ताकद मनगटात आहे. लढलो जरी परिस्थितीशी, साथ कोणी दिली नाही, हारलो जरी संकटाशी, तरी हिंमत अजून बाकी आहे बाकी. तुमच्या सर्वांच्या प्रेमासाठी पोहतो बघा piston. तुम्ही मला चांगलंच घडवलं, यातच मला समाधान आहे. मी जेव्हा गटपास होतो तेव्हा तुमचा तो आनंद बघायला मला लईच बरं वाटतं बघा. तुमचा जल्लोष म्हणजे त्याचा नादच नाही. माझ्या मालकासाठी धावणारा हा piston लय शांत आणि संयमी आहे. शांत तेव्हाच असतो जेव्हा माझ्या मालकाला कोणतरी बोलतं की piston संपलाय, piston आता आधीसारखा पळत नाही, तेव्हा मी शांत राहून सगळं काय पाहत असतो. कारण माझा एक विजय असा असतो की जनावरांच्या पण नजरा खाली होतात. माझ्यावर असलेला माझ्या मालकाचा विश्वास सांगून जातो की piston आणि माझ्या मालकाचं नातं किती घट्ट आहे. संयम पण तेव्हाच ठेवायचा असतो जेव्हा आपल्या समोरचा विरोधक आपल्याला हरण्याची वाट पाहत असतो. लवकरच कमबॅक करणार बघा हा piston. Piston एवढंच बोलेल, भेट रे दोस्ता सारखा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. तुमच्या सर्वांची साथ आहे म्हणून तर हा piston जिद्दीने पळत असतो. माझा लय दिवस झालं पहिला नंबर नाही आला, पण तुम्हाला पण माहीत आहे दिवस हे प्रत्येकाचे येतात, फक्त शांतता आणि संयमाची गरज असते. मित्रांनो, हा piston लवकरच कमबॅक करणार बघा, ते पण नव्या उमेदीनं आणि नव्या जोशानं.